चला तर मंडळी, आज अगदी झटपट होणाऱ्या दोन प्रकारच्या रेसिपीज करूया. पहिली रेसिपी आहे पावभाजी आणि दुसरी रेसिपी आहे ब्रेड पुडला. झटपट कुकरमध्ये पावभाजी बनवण्यासाठी इथे मी सर्व तयारी करून घेतली. सिमला मिरची, गाजर, फ्लावर चिरून घेतला आणि मटार घेतला. दोन बटाट्यांच्या फोडी करून पाण्यात टाकून घेतल्या. एक मिरची, आलं लसूण चिरलेले दोन मोठे कांदे, कढीपत्ता घेतला. दोन टोमॅटो बारीक चॉप करून घेतले. खलबत्त्यात आलं लसणाची पेस्ट करून घेतली. आलं लसणाची पेस्ट नेहमी फ्रेशच वापरते. एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून त्यात पन्नास ते साठ ग्रॅम बटर घातले. बटर वितळल्यावर कढीपत्ता घालून मिक्स केले. नंतर आलं लसणाची पेस्ट घातली. पेस्ट तेलात चांगली परतून घेतली. नंतर चिरलेले कांदे घातले, छान परतून घेतले. कांदा थोडासा मऊ परतला गेला की त्यात हिंग, मीठ आणि टोमॅटो घातले आणि चांगले परतले. मीठ घातल्याने टोमॅटो अगदी लवकर शिजले जातात. आता इथे एक चमचा हळद, धणे जिरे पावडर, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर आणि दोन चमचे पावभाजी मसाला घालून चांगले मस्तपैकी एकजीव करून घेतले. त्यात थोडेसे पाणी घातले म्हणजे मसाले करपणार नाहीत. नंतर त्यात थोडी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातली. नंतर चिरलेल्या सर्व भाज्या घालून घेतल्या. चवीनुसार मीठ घातले आणि सर्व भाज्या मसाला छान परतून घेतल्या. एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते, ते आवश्यकतेनुसार घालून कुकरचे झाकण लावून घेतले.
दोन ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. शिट्ट्या झाल्यावर कुकरची वाफ निघते तोपर्यंत इथे मी पाव तव्यात परतून घेते. त्यासाठी तव्यात तेल आणि बटर घालून त्यावर पावभाजी मसाला आणि कसुरी मेथी घातली आणि पाव कट करून तव्यावर परतून घेतले. छान दोन्ही बाजूने परतून झाल्यावर काढून घेतले. आता पावभाजीचा कुकर उघडून पावभाजी स्मॅशरच्या मदतीने चांगली स्मॅश करून घेतली. छानपैकी स्मॅश झाल्यावर एका तडका पॅनमध्ये तेल आणि बटर घातले. बटर वितळल्यावर त्यात पावभाजी मसाला घातला. गॅस बंद केला, नाहीतर मसाले सर्व करपून जातील. कसुरी मेथी घातली. छानपैकी मिक्स करून हा तडका पावभाजीवर घालून घेतला. आवश्यकतेनुसार पाणी घालून छान एकजीव केली. आता पावभाजी रेडी झाली आहे, तर सर्व करू. अशा पद्धतीने अगदी झटपट एकाच कुकरमध्ये मार्केटमध्ये मिळते तशी टेस्टी पावभाजी नक्की ट्राय करा. पावभाजीसोबत कांदा आणि लिंबू तर असायलाच पाहिजे. मस्तपैकी वरून बटर घालून घेतले आणि लिंबू पिळून सर्व केली. आता इथे झटपट तयार होणारी ब्रेड पुडलाची रेसिपी करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेऊन त्यात चवीनुसार मीठ, हिंग, हळद, काश्मीरी मिरची आणि घरगुती मसाला, तसेच धणे जिरे पावडर, भरपूर सारी कोथिंबीर आणि अर्धी वाटी पाणी घालून बीटरने मिक्स करून घेतले. अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त पाणी इथे वा लागले. नंतर ब्रेडचे स्लाइस घेऊन त्या बॅटरमध्ये डीप करून घेतले आणि इथे गॅसवर तवा ठेवून त्यावर तेल आणि बटर पसरवून घेतले आणि ब्रेडचे स्लाइस त्यावर घालून घेतले.
नंतर वरून अगदी बारीक चिरलेले कांदे घालून घेतले. कांद्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेतले. नंतर अगदी बारीक चिरलेली सिमला मिरची वरून पसरवून घेतली. नंतर चारही साईडने बटर घालून घेतले. वरून चिली फ्लेक्स पसरवले. नंतर कसुरी मेथी घालून घेतली. नंतर थोडा थोडा पावभाजी मसाला घालून घेतला. आणि ब्रेड असा एकावर एक ठेवून प्रेस करून सँडविच बनवून घेतले. चांगले दोन्ही बाजूने परतून रोस्ट करून घेतले. चांगले रोस्ट झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर कट करून घेतले आणि हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व केले. अगदी झटपट तयार होते ब्रेड पुडलाची रेसिपी आणि खूप टेस्टीसुद्धा लागते.